नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर आणि खूप दिवसानंतर तुम्हाला भेटत आहे. तर चेहऱ्यावरची खुशी तुम्ही बघू शकता. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी meesho haul आणि खूप सुंदर सुंदर असे ड्रेस मी बोलवलेले आहेत स्वतःसाठी आणि ते खरंच खूप सुंदर आलेले आहे. आणि मी तुम्हाला जे काही त्याचे रिव्ह्यू आहेत जे रिअल आहेत, जर चांगले असतील तर चांगले आणि वाईट असतील तर वाईट, आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेत सांगणार आहे. तर व्हिडिओ समोरपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत पहा, सगळे ड्रेस तुम्हाला पाहायला भेटतील आणि होऊ शकते की यातलाच कुठला तरी ड्रेस तुम्हाला खूप जास्त आवडणार. आणि समोर येणारे जे काही सगळे सण आहे, सणांची जी काही मोठी लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये तुम्हाला घालायच्या कामात पडतील. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहिल्या नंबरचा आहे, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि पर्सनली मला खूप जास्त आवडलेला आहे. कापड तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा याचा कापड आहे आणि थ्री फोर स्लीव्ज आहे, कॉलर आहे आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे. आणि याचा जो पूर्ण लुक आहे तो मी साईडने लावते, इकडे इकडे लावते साईडने, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेल. हा घातलेला ड्रेस आहे मी आणि खरंच खूप सुंदर ड्रेस आहे, खूप भारी असा लुक या ड्रेसवर येतो. त्यानंतर आता मी तुम्हाला हा हे वरचं आहे आणि त्याच्यानंतर कलर सुद्धा सुंदर आहे आणि यामधले सुद्धा कलर अवेलेबल आहेत मीशोवर आणि याचे जे प्राइस आहे ते सुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल. तर खूप कमी प्राइसमध्ये खूप सुंदर असे हे ड्रेस मला रिसीव्ह झालेले आहे. तुम्ही सुद्धा जर तुम्हाला आवडले तर घेऊ शकता. आता आपण बघूया दुसरा ड्रेस. दुसरा ड्रेस खूप भारी आहे, दिसायला एकदम सिंपल आहे बट तुम्ही बघू शकता एकदम हटके असं लुक हा ड्रेस घातल्यानंतर येते. कापड एकदम सॉफ्ट आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे आणि याचा जो गळा आहे तो इथे तुम्ही बघू शकता, व्ही शेप गळा आहे आणि या गळ्यामुळेच मस्तपैकी असं या ड्रेसला लुक आलेला आहे आणि किंमत अगदी कमी आहे. याच्यावर एक व्हाईट कलरचा पॅन्ट सुद्धा आलेला आहे. सिंपल असा हा पॅन्ट आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप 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 सुंदर असा हा ड्रेस आहे. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला जर घ्यायचे असतील हे ड्रेस तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या ड्रेसच्या मी लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे ड्रेस त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही हे ड्रेस घेऊ शकता. तर तिथे जाऊन तुम्ही जर हे ड्रेस घेतले तर आता थोड्याच दिवसात मस्तपैकी सेलसुद्धा मीशोवर सुरू होणार आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे यावर सेवन्टी ते एट्टी पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे. तर तुम्ही मस्तपैकी तिथे जाऊन shopping करू शकता. घरी बसल्या shopping आहे, कुठे जायचं काम नाही आहे आणि जाण्याचा येण्याचा खर्च तसाही आपला वाचतो आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे लेडीज असतात त्यांच्या मागे घरून जेव्हा निघतात तेव्हा खूप सगळी गडबड असते, त्याच्यामुळं सगळ्या गडबडीतून वाचण्यासाठी online shopping एकदम बेस्ट आहे. तेव्हापासून करोना झालेला आहे, करोना होऊन गेला, त्याच्यानंतरपासून मी कधीच बाहेर जाऊन shopping करत नाही. फक्त जीन्स जे आहेत ते बाहेर जाऊन मी घेते स्वतःसाठी आणि नाईट ड्रेस. त्याच्या व्यतिरिक्त मी सगळे जे काही ड्रेस आहे, ज्वेलरी आहे, त्या सगळ्या गोष्टी मी ऑनलाईनच ऑर्डर करत असते. आणि तुम्हाला सगळ्यांना ज्या लेडीज स्पेशली बघतात मला, त्यांना खरंच खूप जास्त आवडत असते, म्हणून म्हटलं चला इथूनच सुरुवात करूया आणि तुमचीसुद्धा हेल्प होते आणि माझीसुद्धा हेल्प होते. आता तिसऱ्या नंबरचा आपण ड्रेस पाहूया. सुंदर ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. अशामधलाच माझ्याकडे पहिले एक ब्ल्यू कलरचा ड्रेस होता, तो ड्रेस खूप जणांना आवडला होता आणि खूप जणांनी बोलवला होता तो ड्रेस. आणि याच्या थ्री फोर स्लीव्ज आहे आणि हा अनारकली पॅटर्नमध्ये आहे. त्यानंतर याला अशा डोरीसुद्धा दिलेल्या आहेत बांधायसाठी आणि सुंदर असा हा ड्रेस आहे. याच्यावर एक ओढणी आलेली आहे, पॅन्ट आलेला नाहीये, ओढणी आलेली आहे आणि ओढणीची लेंथ सुद्धा छान आहे. सुंदर असा हा ड्रेस आहे. जर तुम्हाला याच्यातला कुठलाही ड्रेस आवडला तर मला मेसेज करा किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करा. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणखी एक ड्रेस आहे ब्ल्यू कलरचा, जे मी इथे थोडासा व्हिडिओ लावून देते. हा सुद्धा ड्रेस खूप सुंदर आहे, कापड खूप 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 सुंदर आहे, खूप सॉफ्ट आहे आणि घातल्यानंतर फिलिंगसुद्धा खूप भारी येते, कारण की खूप सुंदर दिसतो. मी तो व्हिडिओ काढून फोटो व्हिडिओज काढलेले आहेत आणि त्याच्या लिंकसुद्धा शेअर केलेल्या आहेत इंस्टाग्रामवर. जर तुम्हाला आवडला तर तोसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि मी त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि असे जर तुम्हाला meesho haul आवडत असेल पाहायसाठी तर मला तशा कमेंट्स करा, मी तुमच्यासाठी असेच meesho haul मस्त मस्त घेऊन येणार. आणि नेक्स्ट meesho haul जो येणार आहे तो येणार आहे साडीचा. तर व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. भेटते उद्या, तोपर्यंत take care and bye bye.